सुटला वीस सुटला या मैदानातला आणि वीस मध्ये धुरळा उडायला लागलाय खाली आणि आत्ता गाड्यावर दिसायला लागल्या. एक बाद झाला आणि इकडं तिघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणी दोघात लढत चालू आहे. आड्याला एक्की फोर्टी सेवन आणि पड्याला बाब्या नऊशे सत्त्याण्णव लढत झाली.
मगाशी सुंदर अशी गाडी पळवली सुरडावर भेंडवडेकर आणि वंठ्याची, त्याबद्दल या ठिकाणी राजू मने आणि साहिल भैया शेख यांच्याकडून ड्रायव्हर आपल्याला ऑनलाईन पाचशेचा इनाम आहे.
हा बापू सोडा सतरा सोडा, जो राहिला होता तो सतरा सोडा. गडे क्रमांक वीस चा निकाल आहे. आज क्रमांक पाच वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न राकेश भैया काटकर हरण्या फॅन्स क्लब भाग्यनगर या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. सोडा सतरा सोडा. जो सतराचा जुकार तुटलो होतो तो सतरा सोडायचा आहे. अय, गाड्या सोडून येणार बॅरिकेडच्या बाहेर नाही, या मधनं पळू नका मैदानात कुणी, या बाहेरनं.